राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजन व आरती शाळेचे संस्थापक कमलाकर पवार व वैशाली पवार यांच्या हस्ते करण्यात आली. शिवजयंती निमित्त शाळेतील सर्व विद्यार्थी मराठमोळ्या पोशाखात उपस्थित होते. शिवजयंती निमित्त शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी गीत, समूहगीत, संवाद, नृत्य, लेझिम तसेच सातवीचे विद्यार्थिनी अनन्या पवार व अनन्या सपकाळ यांनी भाषण केले. नववीचे विद्यार्थी वरुण शिंदे यांनी पोवाडा, साई हिरे शिवगर्जना तसेच स्वामी भामरे शिवस्तुती सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका सोनाली ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली नववीचे विद्यार्थी आराध्या जाधव व विराज आहेर यांनी तसेच शिवाजी महाराजांच्या जीवनावर मार्गदर्शनपर भाषण शाळेच्या शिक्षिका तृप्ती पवार यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका जयश्री पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.